नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. manoj jarange कशा प्रकारे चुकलेत हे मी गेल्या 3 महिन्यांपासून मांडत आलेलो आहे. तसं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा जो सुरू होता, सुरुवातीपासून marathi महाराष्ट्राने फोकस करत आणलं. 23 तारखेच्या बीडच्या सभेनंतर marathi महाराष्ट्रानं स्टँड बदलला. काही गोष्टी जाणवल्या, काही गोष्टी पाहायला मिळाल्या. या सगळ्या गोष्टी आहेत. वारंवार आम्हाला हे विचारलं जातं की तुम्ही विरोधात जरांगे पाटलाच्या विरोधात का, जरांगे पाटलाच्या विरोधात का? मुळामध्ये फोन करणाऱ्यांना हे सुद्धा माहीत नसतं की विरोधक आणि समर्थन या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरंसुद्धा त्यांच्याकडे नसतात किंवा मग त्या शब्दांचा अर्थसुद्धा त्यांना माहीत नसतो. मात्र उगाच फोन करायचा आणि दम द्यायचा आणि धमक्या द्यायच्या, शिवीगाळ करायची. चला ठीक आहे, त्यांना काय आपण मोजत नाही आहेत. जरांगेंनी महाराष्ट्रभर जे काही आंदोलन उभारलं ना, त्या आंदोलनामुळं समाजाला तर काही मिळालंच नाही, मात्र मराठा समाज महाराष्ट्रामधून वाळीत पडला आहे. गावागावामधील खेडोपाडी शहरामध्ये मराठा समाजाच्या लोकांना ओबीसी समाजाचे लोक जवळ करत नाहीत. ओबीसीच नाही, आता इतर सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्या समाजाचा तिटकारा आणि त्यांना वीट आलेला आहे सगळ्या गोष्टींचा. त्याचे कारणही तसे मेजर आहेत, म्हणजे फार प्रमुख आणि मोठे गंभीर कारण आहेत. मी सामान्य मराठा समाजाच्या लोकांना अजिबात दोष देत नाही आहे. ते सामान्य तळागाळातली आणि भोळीभाबडी जनता आहे, ती एका विशिष्ट मागणीसाठी, विशिष्ट भावनेसाठी जरांगेंच्या पाठीमागं उभा राहिले होते. मुळामध्ये जरांगे हे मीडिया प्रोडक्ट आहेत आणि त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागं उभा राहिले असं मला 100% जाणवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जरांगेंनी महाराष्ट्रभर जे काही आंदोलन उभा केलं नंतरच्या काळामध्ये, ते आंदोलन इतर समाजाला फार अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रासदायक ठरत आहे अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे पाठीमागच्या एक महिनाभर जर आपण पाहिलं तर इतर समाजातील आणि महाराष्ट्रातील इतर व्यावसायिक असतील, मग किंबहुना मराठा समाजामधले जरी व्यावसायिक असले तर ते सुद्धा या सगळ्या प्रकारामुळे त्रस्त आहेत. आता जरांगेंच्या कानानाकामध्ये कशा प्रकारची हवा घुसली हे मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे. मात्र ती हवा आता मराठा समाजाबरोबर इतर समाजाला सुद्धा त्रासदायक ठरते. जरांगेंच्या पाठीमागं आता 90% लोक राहिलेले नाहीत, 10% लोक त्यांच्या पाठीमागं आहेत. आता कशा प्रकारचा लढा ते पुढे घेऊन जात आहेत हे आपल्याला माध्यमांच्या माध्यमातून कळतंय. मात्र आता लोकांची काय स्थिती झाली आहे मराठा समाजात, जे 10% लोक राहिलेत ना, त्यांना असं वाटतं की बाबा आपण एवढा मोठा लढा उभारला होता, काहीच मिळालं नाही, आता आपण अपमानित होऊ, म्हणून आता जरांगे म्हणतील तशा प्रकारे आपण वागू, अशा प्रकारचा निर्णय जे आहे ते आत्ता जरांगेंसोबत असलेल्या लोकांनी घेतलेला आहे. मी सांगितलं तुम्हाला याच्या अगोदर की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला वाळीत टाकल्याचा प्रकार कसा काय झाला आहे. मराठा समाजाला एका द्वेषभावनेनं पाहिलं जात आहे, कुणीही मोकळ्या मनानं बोलायला तयार नाही आहे. मागच्या काही महिन्यांपासून जे आहे ते आता लोकांना म्हणजे एकीकडं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जातभेद ह्या सगळ्या गोष्टी विसरत चाललेल्या असताना मध्येच आता या सगळ्या गोष्टी समोर आल्यामुळं आता तू कोणत्या जातीचा किंवा तो कोणत्या जातीचा, तुझ्यासोबत असणारा माणूस कोणत्या जातीचा आहे, तुम्ही कोणाला घेऊन आलात, या सगळ्या गोष्टी आता बाजूला घेऊन का होईना पण विचारावं लागतात. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे manoj jarange आहेत. manoj jarangeच का, तर मी नेहमी सांगितलेलं आहे, पुन्हा नव्यानं आम्हाला सांगायची गरज नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, आम्ही शिवरायांचे मावळे म्हणायचं आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना तिलांजली द्यायची. त्यांचे विचार, त्यांची विचारधारा, त्यांचा अजेंडा, त्यांचं स्वराज्य धुळीला मिसळवण्याचा हा सगळा प्रकार आहे. काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, त्या व्हिडिओमधून पहा. लहान लहान लेकरांना, ज्यांना कोण छगन भुजबळ माहीत नाही, ज्यांना कोण devendra fadnavis माहीत नाही, ज्यांना कोण अजित पवार माहीत नाही, ज्यांना कोण एकनाथ शिंदे माहीत नाही, या सगळ्या लोकांची नावे अलीकडच्या काळामध्ये आमच्या 5-5 7-7 वर्षांच्या लेकरांना माहिती झालेत. माहिती चांगल्या पद्धतीने असली पाहिजेत. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, कोणी उपमुख्यमंत्री आहेत, कोणी दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, कोणी मंत्री आहेत, ती सगळी लोकं महाराष्ट्रातल्या तमाम लहान लहान लेकरांना माहिती असणं गरजेचं आहे. मात्र कोणत्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं ते कोण मुख्यमंत्री आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे, त्यांचं काम काय असतं हे माहिती असणं गरजेचं आहे. मात्र याच्या व्यतिरिक्त चुकीच्या लोकांनी आपल्या लहान लहान लेकरांना कशा प्रकारे त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यांच्या विचारांमध्ये भरवलं आहे हे मी या व्हिडिओमधून दाखवून देतोय. काही 2-3 व्हिडिओ आहेत, तुम्ही ते नक्की पहा. एक धमकी दिल्याचं आहे, काही लेकरं घोषणाबाजी करतायत, एका विशिष्ट माणसाच्या नावानं जे आहे ते घोषणाबाजी करतायत, आरेतुरे करतायत. हे फार वाईट वाटलं आणि म्हणून हे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय.
बाळासाहेबांनी कुत्रा पाळला, शरद पवारांनी पोसला, अजित पवारांनी खुराक खाऊ घालून माजवला, लागला किंवा तो मराठ्यांवर भुकायला. सांगा बरं तो पिसाळलेला कुत्रा कोण? हा हा तोच तो छगन बुवा. छगन भुजबळ साहेबांना माझी एकच विनंती आहे की मराठ्यांच्या नादाला लागू नका, कारण आमच्याच वाटेला येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्याला त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा.
तर या प्रकारे ज्या मुली आहेत त्यांच्या या ठिकाणी मी तुम्हाला चेहरा दाखवू शकत नाही, ते लहान लहान लेकरं आहेत, त्यांचा वापर त्यांच्या समाजातील लोकांनी, ते कोण असतील, त्यांचे आईवडील असतील, त्यांनी जर केला असेल ते अत्यंत चुकीचं आहे. त्या लेकरांकडून चांगली माहिती किंवा मग त्या लेकरांना चांगली माहिती देऊन त्यांच्याकडून चांगलं नवीन काहीतरी घडवून घेण्याचं सोडून तुम्ही जे आहे ते त्यांना अशा प्रकारे वाममार्गाला लावलेलं आहे. मागच्या काळामध्ये 5 महिन्यांपासून जरांगेंच्या विरोधामध्ये बराच शब्द कुणीही काढू शकत नव्हतं, काढलाही नाही. एक कॉमेंट केली की त्याला 1000 फोन जायचे, का रे बाबा आमच्या काळजाला असं म्हणतो का, आमच्या नेत्याला असं म्हणतो का, असं म्हणून शिवीगाळ करायची आणि त्याला गपचूप माफी मागायला लावायची. मात्र दुसरीकडं छगन भुजबळांचे अशा प्रकारचे व्हिडिओज, अशा प्रकारचे मीम्स बनवले आहेत, कुणीही काहीही बोललेलं नाही. काय तर बाबा फार मोठी दहशत आहे. त्या दहशतीचा एक नमुना तुम्हाला पुन्हा दाखवतो की कशा प्रकारे तो मुलगा, एवढा एवढा मुलगा आहे आणि तो कशा प्रकारे असा आवेशात येऊन दम देतोय ते पहा.
तुम्ही फोन स्विच ऑफ केल्यामुळे मी इथं आलो.
बरोबर आहे, त्याने बोलायचं
हा,
त्यांनी लावून
फोन लावून बोलायचं.
तुम्ही मला फोन करून जर बोलले असते हा विषय नव्हता. आमच्या काळजाला गोष्ट लागली ते.
मला इथं आलं
यानं मला लावला होता फोन, तुम्हाला लावला, तुमचा मोबाईल बंद होता.
तुम्हाला मी सविस्तर मालक म्हणल्याशिवाय बोललो व्यतिरिक्त
अहो त्याच्याबद्दल काही नाही हो, मी ते दुकानात गिऱ्हाईक करू लागलो तुमच्या.
मोबाईल स्विच ऑफ करता तुम्ही एवढी आम्हाला घाण गोष्ट बोलून.
अहो काय तुम्हाला घाण बोललो नाही तुमच्या मनाला लागलं.
अहो आमच्या योद्ध्याच्या विरोधात बोलणं म्हणजे काय आहे? आज त्या माणसानं आमच्या समाजासाठी काय केलंय?
बरं बरं केलं आता विषय संपले.
या लाटीत काय बोलायला ना?
नाही, काय नाही, विषय कोणता चालला आहे त्याविषयी आपण कमिटमेंटच नाही.
नाही नाही, तुमच्या नेत्याचं समर्थन करायचंय काय? जाहीररित्या करा, बघून रस्त्यावर उतरा.
नाही.
किती गांडीत दम आहे तुमच्या बघतो मी बी.
बरं काय अडचण
फोन आता ते त्याला सांगा तुम्ही कोणाच्या जीवावर बोलल्या ते बघू.
गावाने एक एक घर आहे तुमचं.
आमच्या समाजाच्या जीवावर पोट भराल्या. आमचा समाज तुम्हाला नको तेवढ्या ह्याच्यानं हे करते, जीव लावते. आमचा समाज एक सुद्धा तुमच्या विरोधात बोलायला तयार नाही. गावातला माणूस एवढं प्रेम तुमच्यावर आहे.
करणार नाही, जाऊ दे.
हाही व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. कशा प्रकारची त्या पोरामध्ये काय धमक आहे आणि काय त्याच्या आवाज आणि काय शब्दबद्धता आहे, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाणार आहेत. महाराष्ट्रालाच नाही तर खास करून मराठा समाजाला अधोगतीकडे घेऊन जाणार आहेत. आम्ही एकीकडे सांगायचं आम्ही फार आणि अत्यंत संयमी लोक आहोत, अत्यंत गोड लोक आहोत असं सांगायचं, मात्र दुसरीकडं हिंसक आणि दुसरीकडं फार उन्मादक वक्तव्य करायची, फार सोशल मीडियावर घाणेरड्या शब्दामध्ये प्रतिक्रिया द्यायच्यात. म्हणजे मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये किंवा मनोज जरांगे असं करतात, चुका दाखवून दिल्या की त्या लोकांना शिवीगाळ करायची, मलाही करायचे. हजारो फोन येऊन गेलेत मला फोन धमकीचे, दुसऱ्या शब्दाला शिवीगाळ. अरे काय ही संस्कृती आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसायचं, मस्त उपोषण करायचं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करायची. तुम्ही नेते होऊ शकता का? तर अजिबात नाही. आणि तुमचे नेते पण आता संपलेलं आहे. काही काळ टिकेल, मात्र येणाऱ्या काळामध्ये पुन्हा तुम्हाला तशी वाव नसणार आहे. त्याचं कारणही सांगतो की तुम्ही जी सवय लावली ना महाराष्ट्रातल्या तरुणांना, अगोदरच ते तरुण बेरोजगारी, लग्न होत नाही आहेत, शेती पिकत नाही आहे, नोकऱ्या नाही आहेत, या सगळ्या गोष्टींमुळं फार त्रस्त आहेत. आणि कुठंतरी तुमच्यासारखा आडमुठा डोस त्या पोरांना मिळाला, म्हणजे मनोज जरांगेंसारखा आडमुठा डोस त्या पोरांना मिळाला आणि त्या पोरांनी जे आहे ते हिंसा हातामध्ये घेतली. मग घरं जाळली, गाड्या जाळल्या, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या तरुणांनी केल्यात. त्याला जबाबदार सर्वस्वी फक्त मनोज जरांगे आहेत. माझा आणि मनोज जरांगेचा काही बांधाला बांध नाही आहे, मात्र जो माणूस नेतृत्व करतो त्या माणसाच्या खांद्यावर ही सगळी जबाबदारी असते आणि तो जबाबदारसुद्धा असतो, म्हणून तो माणूस जबाबदार आहे. दुसरीकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर चालत असताना या सगळ्या गोष्टी करायच्यात. आम्हाला गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबाचे काय नेमके उद्गार असावेत, काय तुम्हाला अपेक्षा असेल?
तो काळ घडून गेलेला आहे. मात्र आत्ता या घडीला औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं इतिहासामध्ये कैद आहे, इतिहासामध्ये त्याची नोंद आहे आणि ती कधीही पुसली जाणार नाही. ते तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचं आणि औरंगजेबाचं काय नातं होतं, मित्रत्वाचं शत्रूचं काय नातं होतं, तुम्हाला सगळं माहीत आहे, मला सांगायची गरज नाही आहे. मात्र एका कट्टर दुश्मनाचं, एका शत्रूचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर औरंगजेबाचे उद्गार काय आहेत हे तुम्ही एकदा पहा.
वाला एक पाक नेक दिल इंसान था। या खुदा, शिवा की रूह को चैन और सुकून दे। या अल्लाह, मेरी पांचों नमाज का सारा फजल शिवाजी को अदा कर, उसके लिए जन्नत के दरवाजे खोल दे मेरे खुदा।
तर अशा प्रकारचे उद्गार औरंगजेबाचे होते. विचार करा, विचार करा, विचार करा, महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील लोकांनी विचार करा की काय उद्गार होते ते. एकीकडं सूर्य आणि एकीकडं चंद्र अशा प्रकारचं ते त्यांचं असताना सुद्धा एकीकडं या सगळ्या गोष्टी आम्हाला इतिहास दर्शवतो, तर दुसरीकडं आम्ही त्याच इतिहासाला म्हणजेच कुठंतरी काळीमा फासण्याचं काम करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबाने जी मन्नत मागितली ना, म्हणजे ते जो दुवा त्यांच्या पद्धतीनं असतो तो मागितला ना, त्यावेळेला माणसाचं हृदय असं पिळवटून जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मेरे पाचो नमाज का फजल शिवाजी को अदा कर हे शब्दप्रयोग होते आणि आम्ही त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जयघोष करतो आणि त्याच तोंडामधून तशा प्रकारच्या शिव्या देतो. म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत का? तर अजिबात नाही. तुम्ही स्वयंघोषित मावळे आहेत, म्हणजेच मनोज जरांगे हे स्वयंघोषित मावळे आहेत. तुम्ही महाराष्ट्राचं पूर्णपणे वाटोळं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये माणसामध्ये माणूस ठेवलेला नाही. महाराष्ट्रामध्ये OBC, दलित, इतर सर्व जे काही शोषित लोक आहेत, जे सामान्य लोक आहेत, व्यावसायिक असतील की उच्च स्तरावरचे असतील, सगळी लोक डिस्टर्ब आहेत. कोणामुळे माहीत आहे? फक्त मनोज जरांगेंमुळे. आणि येणाऱ्या काळामध्ये काय वेगळ्या गोष्टी जर घडल्या महाराष्ट्रात, त्याला सर्वस्वी जबाबदार मनोज जरांगेंना सरकारनं, शासनानं धरावं. सरकार पहिल्यापासून मनोज जरांगेंचे का लाड करते हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. खास करून एकनाथ शिंदे करत असतील, अजितदादा करत असतील, देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा करत होते का हाही सवाल उपस्थित झाला आहे. आता देवेंद्र फडणवीसांना ट्रोल केलं किंवा मग त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले म्हणून ते विरोधात गेले असावेत अशी चर्चा आहे. का नेमकं ह्यांना पोसलं जात आहे मनोज जरांगेंना? एकीकडं तुम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्या पायघड्या घातल्यात, सगळे प्रक्रिया पूर्ण केल्यात, तरी देखील तुम्ही त्यांना कशा प्रकारे सहन करताय असा सवाल महाराष्ट्रातला तमाम बहुजन समाज विचारतोय.
ते काय कारण आहे, म्हणजे सवाल जनतेनं का करावा याच्यासाठी काहीतरी जागा उरते आहे म्हणून लोक सवाल करतायत. मनोज जरांगेंनी मागच्या 5 महिन्यांमध्ये ज्या ज्या गोष्टी केल्यात ना त्या अक्षम्य आहेत, त्या माफ करण्याजोग्या नाहीच आहेत मुळामध्ये. आणि कोणी माफ करावं कोणी नाही करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र सामान्य लोक या सगळ्या गोष्टीला माफ करणार नाहीत. त्याचं कारणही सांगतो तुम्हाला. काही गोष्टी या टिपण्यासारख्या आहेत. 5 महिन्यांच्या आंदोलनामध्ये वेळोवेळी शासनाला वेळ देणं, आंदोलनाचं नाटक करणं, मी 15-15 17-17 दिवस उपोषण करतो काहीही न खाता आणि ताडकड उठून 10-20 लोकांना आवरत नाही, ह्या कसल्या प्रकारचा उपोषण आहे? काय नेमकं उपोषणामध्ये तुम्ही खात होतात, कशा प्रकारची टेक्निक तुमच्याकडे आहे उपाशी राहण्याची, ही इतरांना तरी सांगा. म्हणजे काहीतरी इतर समाजातील लोक, म्हणजे आता मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. किंवा मग शेतकऱ्यांचा आहे, शेतकरी तरी तुमच्याकडून एखादी टेक्निक घेतील आणि 15-15 20-20 दिवस उपोषण करतील, म्हणजे त्यांनाही काहीतरी होईलच ना. एखादी टेक्निक जरांगे तुम्ही जे आहे ते सगळ्या लोकांना द्या, जे आंदोलन करणारे लोक असतात, म्हणून त्यांना तरी 15-15 दिवस उपाशी राहून जे आहे ते शासनाला पुढे झुकवता येईल, जसं तुम्ही शासनाला झुकवलं. या सगळ्या गोष्टी आहेत. कालच्या स्टेटमेंटवरून महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. कोणतं स्टेटमेंट? देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट. देवेंद्र फडणवीस एकटा बामण सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, सगळ्या मराठा समाजाला संपवण्याचे जे आहे ते त्याचा कट आहे. देवेंद्र फडणवीस मला सलाईनमधून जे आहे ते पॉयझन औषध देणार होते आणि मला मारून टाकणार होते, आणि म्हणून म्हणजे मी मराठा समाजाला ऐकत नाही, मी 10% स्वीकारत नाही, म्हणून मला मारून टाकायचं आहे, अशा प्रकारचे आरोप फडणवीसांवर जे आहे ते जरांगेंनी लावले. दोन कॉमन गोष्टी आहेत. एक उच्चस्तरीय माणूस, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना माझा काही संबंध नाही, मी या ठिकाणी स्पष्ट करतो, क्लिअर करतो. दुसरीकडं एक माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आंदोलनाचं लोण पसरलेलं आहे, वातावरण तणावाचं आहे आणि या वातावरणामध्ये ज्या आंदोलनाचं केंद्रबिंदू किंवा मग या आंदोलनाचं नेतृत्व करणारा माणूस आहे त्याला संपवायचं आणि सगळा महाराष्ट्र पेटवून घ्यायचा, कोणाला वाटेल असं? तेही सत्तेत बसलेल्या. ठीक आहे, विरोधक असणाऱ्या लोकांनी जरी असा कटला असला तरी आपण मान्य करू, मात्र ज्याच्या घरावर सगळी आगीची लोळ येणार आहेत तो कशाला शेजाऱ्याचं घर पेटवेल? हां, ज्याचं घर म्हणजे शेजाऱ्याचं घर पेटवल्यानंतर ज्याच्या जे आगीचे लोळ आपल्या घरावर पडणार आहेत आणि आपलंही घर जळणार आहे, तो कशाला शेजाऱ्यांचं घर पेटवेल? म्हणजे अशा प्रकारचे खोडसाळ स्टेटमेंट जरांगेंनी केलेले आहेत, काहीही तथ्य नसताना. बरं ठीक आहे, तोही मुद्दा आपण समजून घेऊ, हास्यास्पद मुद्दा आहे, समजून घेतला, मागे टाकला. देवेंद्र फडणवीसाला म्हणले की एकटा बामण सगळ्या मराठ्यांना त्रास देतोय आणि सगळे मुठभर बामणं जे आहेत ते महाराष्ट्रावर राज्य करतायत. आता मुळामध्ये जरांगेंची एक प्रकारे ती मागणी किंवा मग एक प्रकारे तो मुद्दा आपण सत्य किंवा मग गृहीत धरू.
तसं आहे, यंत्रणेमध्ये तशा गोष्टी आहेत, मात्र जरांगेंकडून बोलण्यात वेळ चुकलेली आहे. ह्या पहिल्यापासून बोलणं गरजेचं होतं. मुळामध्ये एखादा डॉक्टर आहे, तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला सांगता की 3 दिवसांपासून दुखतंय, 4 दिवसांपासून दुखतंय, हे हे दुखतंय, मग डॉक्टर त्या पद्धतीनं तुम्हाला काय औषधं लागणार ते लिहून देईल आणि 2 दिवसाचा कोर्स तुम्हाला देईल. फार दिवसांपासून दुखतंय म्हटल्यानंतर हे जरा कोर्स घ्या आणि बरं व्हा अशा प्रकारचा सल्ला देऊन गोळ्या वगैरे देईल डॉक्टर. का तुम्हाला लगेचच एक पॉवरफुल इंजेक्शन देईल असं करत नाही डॉक्टर. तुम्हाला कोर्स देतो आणि तो कोर्स तुम्हाला पूर्ण करायचा असतो, त्यावेळेस तुमची प्रकृती जी आहे ते पूर्वपदावर येत असते. मात्र कुठलाही डॉक्टर तुम्हाला लगेच इंजेक्शन आणि काम तम असं नसते. मात्र तुम्ही जो कालचा पुरोगामित्वाचा बुरखा ओढला ना, असा कपडे घातले ना, कपडे नाही पॅन्टही घातले नाही, तुम्ही नुसतं शर्ट घातलं जरांगेंनी काल की ब्राह्मण सगळ्या मराठा समाजाला त्रास देत आहेत म्हणून, तो फार मोठा प्रॉपगेंडा होता. आणि जरांगेंच्या या सगळ्या स्टेटमेंटवर महाराष्ट्रातील काही पुरोगामी लोक इतके जागे झाले की बाबा बाबा मनोज जरांगे पाटलांनी लय मोठा निर्णय घेतला. आता मला त्या मनोज जरांगेंसह महाराष्ट्रातील त्या जे आहेत ते पुरोगामी लोक जे आता मनोज जरांगेंच्या त्या स्टेटमेंटनंतर असे फार कपडे काढून त्यांच्यासोबत उभे राहिले, त्या सगळ्यांना सवाल विचारायचा आहे की आज मनोज जरांगेंचं त्या स्टेटमेंटवर काय म्हणणं आहे? आज त्या स्टेटमेंटवर ते ठाम आहेत का? देवेंद्र फडणवीसांची वैयक्तिक त्यांनी ते माफी मागून झालंच आहे, तात्काळ माफी मागली, जेव्हा शेकलं त्यांच्यावर की लगे माफी मागून रिकामे झाले. वाळेकर सांगत, मला नेहमी आठवण येते वाळेकरांची, जेव्हा हे स्टेटमेंट बदलतात, जेव्हा ह्यांच्या अंगावर येईल तेव्हा ते वाळेकरचं मला आठवण येतं. वाळेकर म्हणलं होतं की जेव्हा यांच्यावर गुन्हे दाखल व्हायची वेळ येते तेव्हा हे असे पळतात आणि पळूनच जातात ते. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग इतर कुठलं प्रकरण असेल, देवेंद्र फडणवीसांची माफी मागून रिकामे झाले ते वैयक्तिक. मात्र आता ब्राह्मण हे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला त्रास देत आहेत किंवा मग मराठा समाज त्यांना संपवायचा आहे किंवा मग मला संपवायचं आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही, असं जे स्टेटमेंट जरांगेंनी केलं होतं ते स्टेटमेंटचं काय मनोज जरांगे, याचं उत्तर तुम्ही महाराष्ट्राला द्या. आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजातले जे काही बोटावर मोजणे इतके जे बहुजन जे काही पुरोगामी होते ना, त्या सगळ्यांनाही माझा सवाल आहे, आज जरांगेंना कुठेतरी उभा राहून विचारा, तुम्ही कालचं जे स्टेटमेंट केलं होतं का त्या स्टेटमेंटवर तुम्ही टिकून आहेत का? म्हणजे पुरोगामित्व तुमच्या रक्तारक्तामध्ये नसा नसामध्ये असलं पाहिजे तरच ते लागू होतं, अन्यथा डॉक्टरने एकदमच डोस दिला तुम्हाला की तो डोस पेशंटला घातक असतो आणि पेशंट दगावू शकतं. म्हणजेच जरांगेंचा तो कालचा ब्राह्मण जो काही बोललेला शब्द होता, जे स्टेटमेंट होतं ते पुरोगामित्वाचा जो काही बुरखा आहे तो काही काळासाठी घालून त्यांनी जो डोस दिला होता त्या डोसमुळे सगळी लोक दगावलेले आहेत. म्हणजेच जे पेशंट आहेत, जे ओव्हरडोस दिल्यामुळे जे पेशंट होते ते दगावलेले आहेत. आता खरं म्हणजे तुम्ही जे स्टेटमेंट केले का त्याच्यावर आता तुम्ही ठाम राहता का, राहिलात का, हा प्रश्न त्यांना माझा विचार नाही आणि त्यांनी उत्तर द्यावं. या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये चर्चेल्या जात आहेत, बोलल्या जात आहेत. जरी कोणी माध्यमाच्या किंवा मग इतर कुठल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलत नसलं तरी मनोज जरांगे आणि मनोज जरांगेंसोबत असणाऱ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर तीव्र विरोध केला जातोय अंतर्गत.
आणि त्या सगळ्या गोष्टींना येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला फेस करावा लागणार आहे. हे चार दोन लोक इकडून तिकडून फिरून राहतील, मात्र गावामध्ये गुणागोविंदानं दारावर दार असणाऱ्या लोकांना सोबत राहायचं आहे. त्यांनी कसं करायचं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जर काही आंतरवाली सराटीसारखी दहशत महाराष्ट्रात पसरली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे हा सवाल मोठा आहे आणि शासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला काय वाटतात तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.